तुम्ही पाहतात नॅशनल आवाज. नॅशनल आवाज मध्ये आपलं स्वागत. श्री चांगदेव परिवर्तन पॅनलने आज केला प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की धुळे जिल्ह्यातील दोनशे अठरा ग्रामपंचायतीचा निवडणुकीचा प्रचार सुरू झाला आहे. याच पार्श्वभूमीवर धुळे तालुक्यातील वेलाने गावात ग्रामपंचायत निवडणुकीची धामधूम मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. आज श्री चांगदेव परिवर्तन पॅनलने प्रचाराचा नारळ फोडत आज संपूर्ण गावात रॅलीचे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करत यावेळी सर्व महापुरुषांच्या घोषणा देण्यात आल्या व गावातील धार्मिक स्थळांना नारळ फोडून रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी श्री चांगदेव परिवर्तन पॅनल प्रमुख लोटन हरी वाघ, धैर्यसिंग पवार, भिकन चिंदा मराठे तसेच वार्ड क्रमांक एक चे उमेदवार अलका सुभाष सोनवणे, नाना धनगर आंबे, वार्ड क्रमांक दोन चे उमेदवार प्रवीण अशोक मराठे, प्रभाबाई काळू मराठे, द्रौपदाबाई शिवाजी मराठे, वार्ड क्रमांक तीन चे उमेदवार शीतल राजेंद्र पाटील, सचिन योगेंद्र पवार, चुडामन महादू मराठे, वार्ड क्रमांक चार चे उमेदवार मालूबाई अमोल पवार, बापू फकीरा इडाईन, नवसाबाई पवार, वजयसिंग पुंजू पवार, मोतीराम वाघ, समाधान मराठे, भिकन पवार, श्रावण शिंदे, धारसिंग पवार, वजयसिंग पुंजू पवार, मोतीराम वाघ, समाधान मराठे, भिकन पवार, श्रावण दौलत शिंदे, धारसिंग रुपला मोरे, आप्पा भगत, रमेश महाजन, सजन बोरसे, रवींद्र कोळी, वसंत कोळी यांच्यासह नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चांगदेव प्रगती पॅनलचा, चांगदेव प्रगती पॅनलचा.
अरे इथं कुठे फोडायचं राहिलंय?